शिवपुराणात भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक रहस्य सांगण्यात आली आहेत. वेद आणि पुराणांमध्ये भगवान शिवांना विश्वाचा पालनकर्ता म्हटलं आहे. हिंदू धर्मानुसार त्याच्या आशीर्वादाने सृष्टीवर जीवन सुरळीत चालू आहे. यासोबतच सनातन संस्कृतीत शिवपुराणही महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये भगवान शंकराचे सर्व अवतार, करमणूक, महिमा इत्यादी तपशीलवार वर्णन केले आहे. शिवपुराण उपायात हे देखील सांगितले आहे की भगवान शिवाची पूजा केल्याने माणसाला काय फायदा होतो आणि त्याची पूजा कशी करावी. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी यामध्ये अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, जे केल्याने भक्तांना विशेष लाभ होतो आणि त्यांचे दुःख दूर होतात. सोमवारी हे उपाय केल्यास भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमवारी हे उपाय करा. शिवपुराणात सांगण्यात आले आहे की धनाची संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेषतः सोमवारी भगवान शंकराला जल अर्पण करावे आणि त्यांना अक्षत अर्पण करावे. याच्या सहाय्याने तो नवीन कपड्यात अखंड ठेवून या दिवशी शिवाला अर्पण करू शकतो. जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी शिवपुराणात सांगितले आहे की जीवनातील समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी माणसाने काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे पापांचा नाश तर होतोच, पण जीवनात सकारात्मकताही येते. हे उपाय रात्री करा. शिवपुराणानुसार रात्री अकरा ते बारा या वेळेत शिवलिंगासमोर दिवा लावल्याने व्यक्तीला खूप लाभ होतो. असे केल्याने धनसमृद्धी मिळते आणि bhagwan shiv प्रसन्न होतात असे मानले जाते. आरोग्याच्या आशीर्वादासाठी हे उपाय करा. शिवपुराणात शारीरिक दुर्बलता दूर करण्याचे उपायही सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. असे सांगितले जाते की एखाद्या व्यक्तीने दररोज शिवलिंगावर तूप मिसळून अर्पण करावे. यासोबतच त्यांना आग पुष्प अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होण्यास मदत होते. पाच सोमवारी उपाय केल्याने मनोकामना पूर्ण होतात. शिवपुराणात सांगितले आहे की व्यक्तीने सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी पाच सोमवार व्रत करावे. तसेच या दिवशी त्याने भगवान शंकराची विशेषतः पूजा करावी. आम्ही तुम्हाला सांगतो की सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे, म्हणून ही पूजा केल्याने विशेष लाभ होतो.